मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख व परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येच्या निषेधार्थ उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये आज आक्रोश मोर्चा काढण्यात आला. यावेळी या मोर्चाला मार्गदर्शक म्हणून मनोजदादा जरांगे पाटील, सुरेश धस, ओमराजे निंबाळकर, बजरंग बाप्पा सोनवणे, उमरगा लोहाऱ्याचे आमदार प्रशांत स्वामी तसेच उस्मानाबाद धाराशिव कळंब मतदारसंघाचे कैलास पाटील, तुळजापूर विधानसभेचे राणा जगजितसिंह पाटील व इतर मान्यवर या प्रमुख मोर्चास उपस्थित होते व त्यांनी मार्गदर्शन केले.
धाराशिव जिल्ह्यातील सर्व पक्ष सुजाण नागरिक हो, आता वेळ आली आहे अन्यायाला वाचा फोडण्याची.
परंतु या जिल्ह्याचे नेते राणा जगजितसिंग सा- साहेब पाटील, सुरेश धस साहेब, नाव घेतलं पाहिजे साहेब, धस साहेब हा लढा जो उभारलाय.
तपासून कोण कोण त्याच्यामध्ये वाल्मिकांना कराड आहे किंवा त्यांच्या वरिष्ठांनी सुद्धा तिथं तपास थांबवण्यासाठी फोन जर केला असेल, ही महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो. कारण का प्रकरण झाल्यानंतर तिथं आपले वाघ मनोज दादा जरांगे पाटील बसल्यानंतर तिथं गुन्हा दाखल झाला यांना आणि बारा तास लागले हे ही खरं. आणि त्या काळामध्ये प्रशासनाला त्या पोलीस स्टेशनमध्ये किंवा त्यावेळेसचे एस पी, डीवायएसपी कुणाला कुणी वरच्यांनी जर फोन केले आहेत त्याचे सीडीआर तपासा. आणि जे कुणी लोक आहेत, मी प्रामाणिक आणि तळमळीने सांगतो की ह्या गोष्टीमध्ये कोणतंही राजकारण आणणार नाही. आणि आपल्या सोबत जोपर्यंत जे हे मास्टर माइंड वाल्मिक कराड आणि ज्यांना संरक्षण देण्याचं काम हे धनंजय मुंडे साहेब करतात, त्यांच्या राजीनामा घेतल्याशिवाय आपण कुणी शांत बसायचं नाही. आणि हे जे कुटुंब आहे ह्यांच्या ज्या मागण्या आहेत किंवा सूर्यवंशी कुटुंबाच्या मागण्या आहेत, त्यांनी तर ती देणगी सुद्धा नाकारली, फक्त त्यांची न्यायाची भूमिका आहे. आणि आपण या दोन्ही कुटुंबासोबत आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत आपण सोबत राहू एवढंच या ठिकाणी. व्यासपीठावरती असलेले आपल्या सर्वांचे वाघ आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील, या जिल्ह्यातून आलेले सर्वच लोकप्रतिनिधी, सर्व या मराठवाड्यातून आलेले सर्वच आदरणीय व्यासपीठावरती सर्वच प्रमुख, मी सगळ्यांचे भाषण ऐकवतो, मी दोन मिनिटात माझा आवरणार, जास्त बोलणार नाही. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये हा पहिला मोर्चा आहे जिचा उल्लेख आपल्या इकडे एक आमदारांनी केला की हा जातीपातीचा नाहीये, पण या मोर्चामध्ये जर घटनाक्रम जर तुम्ही बघितली, मी आदल्या पहिल्या दिवशीपासून मांडतोय, एक बौद्ध समाजाच्या माणसाला वाचवायला एक मराठा समाजाचा माणूस तिथे जातो आणि आमदार म्हणून पहिल्यांदा तिथे गेल्यानंतर जी काय परिस्थिती बघितली त्या कुटुंबाची, त्याच दिवशी मानसिकता माझी झाली होती की हे जे काही मास्टर माइंड आहे ह्यांना फासावर चढवल्याशिवाय मी शांत.
परंतु त्याही पुढे जाऊन कायद्याच्या कसोटीवर टिकणारी चार्जशीट कायद्याने दिलेल्या मुदतीच्या आत दाखल करणं आणि या सगळ्या आरोपींना कायद्याच्याच कक्षेत आणून अधिकाधिक कठोर कारवाई करणं हे सगळ्यांचं एकमेव ध्येय असलं पाहिजे. आणि ज्या दिवशी आपण हे ध्येय साध्य करू त्या दिवशी मी म्हणेन की आपण खऱ्या अर्थाने देशमुख आणि सूर्यवंशी कुटुंबाला न्याय दिलेला आहे. सर्वांनी एकच निश्चय करायचा आहे की विषयापासून कुठेही विचलित व्हायचं नाही.
हे आंदोलन इजवू देऊ नका. हे आंदोलन एक बलिदान दिलंय संतोषनी. या महाराष्ट्रातली समता एकत्र करण्याचं हे आंदोलन आहे, सामाजिक आंदोलन आहे, याला जिवंत ठेवा असं आव्हान करतो. सगळ्यांना फाशी झाली पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशीच्या मारेकऱ्यांना त्या ठिकाणी फाशी झाली पाहिजे, मोका लागला पाहिजे. वैभवीला आमच्या मी एवढा साथ देणार.
आमच्या माणसाचा जीव वाचला असता. अरे काय चाललंय काय नेमका?
धस साहेब, सरकारला थोडं बोलावं लागतं. थोडं बोलतो फक्त, जास्त बोलणार नाही. न्याय मिळाला पाहिजे. फडणवीस साहेब, तुम्ही म्हणता भाषणामध्ये, मैं कमिटमेंट करता हूं, मैं खुद की भी नहीं सुनता. फडणवीस साहेब, खरंच स्वतःच ऐकू नका. संतोष देशमुखला न्याय द्या. आज मोका लावले समजते आम्हाला. सगळ्यांवर वाल्मिक कराड सकट तीनशे दोनचा गुन्हा दाखल करा आणि अटक करा. आका.
केव्हा करणार आहे, किंबहुना काय करतंय याचा जाब विचारण्यासाठी मोठ्या संख्येने जिल्ह्या जिल्ह्यामध्ये ही जनता.
हे आंदोलन इजवू देऊ नका. हे आंदोलन एक बलिदान दिलंय संतोषनी. या महाराष्ट्रातली समता एकत्र करण्याचं हे आंदोलन आहे, सामाजिक आंदोलन आहे. याला जिवंत ठेवा असं आव्हान करतो. सगळ्यांना फाशी झाली पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशीच्या मारेकऱ्यांना त्या ठिकाणी फाशी झाली पाहिजे. मोका लागला पाहिजे. वैभवीला आमच्या मी एवढा साथ देणार.